हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळी सकाळीच मी क्लिनिंगला सुरुवात केली, कारण की सोफ्याचे जे कवर आहे तर ते मला चेंज करायचे होते. त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आधी पटकन क्लिनिंग वगैरे आवरून घेऊयात आणि त्याच्यानंतरच मग किचनमधले जे काही काम आहे तर मग ते करता येईल. तर आदल्या दिवशी ना जीविकाच्या आजोबांचा बड्डे होता, तर त्याच्यासाठी थोडंसं तिने डेकोरेशन केलेलं होतं. तर आता कितीही बघा मुलांना आपण नाही म्हटलं तरीसुद्धा त्यांना ना या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खूप असा आनंद भेटतो. त्याच्यामुळे मग त्यांच्या आवडीखातर का होईना आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत ना तर त्या कराव्या लागतात. तर मग तिने थोडंसं डेकोरेशन केलेलं होतं, बलून वगैरे लावलेले होते. तर मग ते सुद्धा सगळं मी जे काही भिंतीला वगैरे डेकोरेशन केलेलं होतं तर ते सगळं काढून घेतलं. फक्त एकच बलून जो आहे तर तो काढायचा राहिलेला होता. तर त्याच्या खाली ज्या सेलोटेप असतात ना बघा, तर ती जी सेलोटेप आहे तर त्याच्यामुळे काय होतं, जर आपण लगेच नाही ना काढल्या तर ते जो कलर असतो भिंतीचा तर तो सुद्धा निघून जातो. त्याच्यामुळे मग सगळे बलून जे आहे ते काढून घेतले आणि एक तिच्यासाठी ठेवलेला होता जो की तिला काढायचा होता म्हणून. तर मग इथे सोफ्याचे जे कवर आहेत, बेडशीटचे जे कवर मी बनवून घेतलेले आहेत, तर मग ते मी ना व्यवस्थित असे सोफ्यावरती टाकून ठेवले. म्हणजे कसं होतं, लहान मुलं घरात वगैरे असली की सोफ्याचे कवर जे आहेत ते पटकन खराब होतात आणि मग अधूनमधून अशी क्लिनिंग जी आहे ती करून घेतली तर मग घरसुद्धा स्वच्छ राहतं. नाहीतर मग एकदम सगळी जर क्लिनिंग करायला घेतली ना तर मग पूर्ण घर जे आहे तर ते खूपच जास्त खराब होतं आणि सगळीकडे धूळ वगैरे जर घरात असेल तर मग ते दिसताना सुद्धा छान नाही वाटत. म्हणजे अगदी आपण कितीही क्लिनिंग जरी केली ना तरीसुद्धा रोजच्या रोज आपल्याला स्वच्छता जी आहे ती करावीच लागते. कितीही नाही म्हटलं किंवा आपण जरी म्हटलं की आता मी सगळी डीप क्लिनिंग केलेली आहे तर त्याच्यामुळे मला क्लिनिंग अजिबात करावी लागणार नाही असं जरी आपल्याला वाटलं तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी का होईना आपल्याला क्लिनिंग थोडीफार जी आहे ना तर ती करावीच लागते. आणि रोजच्या रोज होता होईल तेवढं स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न केला तर मग नंतर न पूर्ण घर जे आहे ना तर ते क्लीन करताना आपल्याला जास्त वेळ जो आहे तर तो लागत नाही. अगदी कमी वेळात आपली जी क्लिनिंग आहे ना तर ती होते आणि आपलं घरसुद्धा छान राहतं. तर आता जीविकाचं जे काही खेळणं वगैरे असतं, कॅरम म्हणा किंवा स्टडी टेबलवरती ती बराच वेळ खेळत असते, तर मग ते जे आहे तर आता मी ते ठेवून देणार आहे, कारण की आता तिचं स्कूल सुरू होणार आहे. त्याच्यामुळे मग तिला जास्त वेळ जे आहे ते मिळत नाही. आणि जरी मी हे आतमध्ये नेऊन ठेवलं ना तरीसुद्धा बघा ती दुसऱ्या दिवशी ते घेऊनच येते. म्हणजे आता सुट्ट्यांचे दिवस आहेत त्याच्यामुळे मग ती जे आहे ना तर ते घेऊन खेळत बसते. पण आता म्हटलं की सुट्ट्या तिच्या संपत आलेल्या आहेत तर मग ते आतमध्ये ठेवून देवावं, जेणेकरून मग हॉल जो आहे तर तो सुद्धा असा मोकळा सुटसुटीत दिसतो. नाहीतर मग सगळीकडेच गर्दी गर्दी म्हटलं ना तर मग ते कसं तरीच दिसतं. त्याच्यामुळे मग सगळं जे आहे तर ते मी आवरून घेतलं. तर तिची झोप होते तोपर्यंत म्हटलं की चला आपली बाकीची जी काही क्लिनिंग आहे ती करून घ्यावी. आणि सोफ्याचे जे बेडशीट आहेत तर ते मी आठवड्यातून एकदा चेंज करत असते. म्हणजे कसं ते खराब वगैरे झाले तर मग ते आपल्याला छान वाटत नाही की ते बेडशीट जे आहे ते खराब झालेलं आहे आणि अजूनसुद्धा आपण ते तसंच ठेवलेलं आहे असं आपल्यालाच पाहताना ते छान वाटत नाही. आणि ज्याला रोजच्या रोज क्लिनिंग करायची सवय असते किंवा स्वच्छतेची आवड असते तर त्या व्यक्तीला तर या गोष्टी ज्या आपल्या घरामध्ये जर असतील ना तर त्यांना बिलकुलसुद्धा ते छान वाटत नाही. आणि पाहिल्यावरती सुद्धा असं होतं की म्हणजे कधी ते मी एकदाचं क्लिनिंग करते असं होतं. आणि गृहिणींना तर स्पेशली मी म्हणते की पूर्ण दिवस जो आहे ना तो कितीही स्वच्छता जरी केली ना आपण घरामध्ये तरीसुद्धा वेळ काही पुरत नाही. म्हणजे अगदी रोजच्या रोज डेली बेसिसवरती सुद्धा आपली क्लिनिंग जी आहे ना तर ती करावीच लागते. आणि ती केल्यानंतरनं सुद्धा महिन्यातून 2 महिन्यातून एकदा डीप क्लिनिंग जी आहे ना तर तीसुद्धा आपल्याला करावी लागते. पूर्ण दिवस जो आहे ना तो आपला असाच जातो घरातील कामांमध्ये आणि दिवसाची सुरुवात कधी होते आणि शेवट कधी होतो हे सुद्धा आपल्याला समजत नाही. तर आता दोन्ही सोफ्यावरच्या ज्या बेडशीट होत्या त्या चेंज केल्या. त्याच्यानंतरनं सोफ्यावरचे जे काही गाद्या वगैरे होत्या त्या सगळ्या काढून झटकून वगैरे स्वच्छ केलं. आणि मग म्हटलं सगळ्या शेवटी जे आहे ना तर ते घरं वगैरे झाडून घेऊयात, कारण की मग सोफे वगैरे झटकायचं म्हटलं तर मग त्याच्याखाली सुद्धा थोडीशी धूळ वगैरे साचलेली असते किंवा मग काही ना काहीतरी त्याच्या मागे पडलेलेच असतं. मग गादी वगैरे काढताना आपल्याला प्रत्येक गोष्टी बघा सापडतात. म्हणजे लहान मुलांनी काय घेतलं खेळायला की ते इथे तिथे ठेवून देतात आणि मग क्लिनिंग करायला घेतली की इथे तिथे आपल्याला गोष्टी ज्या आहेत ना तर त्या सापडत राहतात. तर मग आता घर वगैरे झाडत होते तर सोबतच म्हटलं की चला फॅनवरती सुद्धा थोडीशी धूळ आहे आणि थोड्याशा जाळ्या वगैरे सुद्धा दिसत होत्या, म्हणून मग म्हटलं की चला लगेच हातासरशी ते सुद्धा काढून घेऊयात. कारण की एकदा घरं वगैरे झाडून घेतली ना मग नंतर ही कामं जी आहेत ना तर ती करायला येत नाहीत. म्हणून मग म्हटलं की आता घरं वगैरे झाडायचे आहेत आणि जर आपल्याला असं दिसत असेल की कुठेतरी जाळी वगैरे झालेली आहे तर ती लगेचच क्लीन करून घ्यायची, म्हणजे त्या जास्त होत नाहीत. नाहीतर मग जर एकदमच आपण असं दुर्लक्ष केलं आणि नंतर अचानक जर त्या जाळ्या वगैरे जास्त झाल्या ना तर मग ते खरंच चांगलं नसतं आणि घरामध्ये शक्यतो जाळ्या होऊ नयेत असं सुद्धा म्हणतात. त्याच्यामुळे मग आपल्याला जेव्हा क्लिनिंग करताना असं वाटलं की हा इथे जाळी झालेली आहे किंवा या कोपऱ्यामध्ये आहे तर लगेचच आपण ते क्लिनिंग करून घ्यायचं. जास्त वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिटांचीच ही कामं असतात आणि थोडी थोडी केली की ती पटकन होतात. म्हणजे रोजच्या रोज जर केलं तर ते पटकन काम आपलं होतं, नाहीतर मग एकदम करायचं म्हटलं तर मग खूपच लोड येतो. तर आता मग टीव्हीचा जो कॉर्नर होता तर तो सुद्धा सगळा मी व्यवस्थित असं पुसून वगैरे घेतला. म्हणजे 2 दिवसातून एकदा का होईना हे जे आहे ना ते ते क्लीन करावं लागतं. आता रोजच्या रोज जर शक्य झालं तर मी ते सुद्धा करते, पण जर नाहीच वेळ भेटला, काही कारणांमुळे नाहीच जमलं, तर मग 2 दिवसातून एकदा किंवा 3 दिवसातून एकदा मी ही जी क्लिनिंग आहे ना तर ती करत असते. आणि प्रत्येक गोष्टींवरती बघा धूळ ही बसलेलीच असते. म्हणजे कसं बाहेरून सगळी धूळ जी आहे ना तर ती आतमध्ये येते आणि खिडक्या वगैरे लावून घ्यायचं म्हटलं तर मग ते घरामध्ये सुद्धा बघा वेगळीच अशी स्मेल होते. आता जरी धूळ वगैरे येत असेल तरीसुद्धा खिडक्या वगैरे घराच्या नेहमी ओपन करूनच ठेवायच्या, जेणेकरून बाहेरची जी शुद्ध हवा असते तर ती आपल्याला जी आहे ना तर ती मिळते आणि घरामध्ये सुद्धा छान वातावरण तयार होतं. आता बरेच जण खिडक्या वगैरे लावून बसतात किंवा खिडक्या वगैरे लावून ठेवतात जेणेकरून धूळ आतमध्ये येणार नाही. पण आमच्या इथे कसं होतं की खिडक्या वगैरे मी नेहमी सगळ्या ओपनच ठेवते. म्हणजे कसं होतं की सवय झालेली आहे आणि जर खिडकी वगैरे नाही ना ओपन केली तर असं वाटतं की काहीतरी काम आपलं राहिलेलं आहे किंवा आज घरामध्ये थोडंसं जास्तच असं कसं तरी वाटतंय असं होतं. त्याच्यामुळे सवय आहे सकाळी उठल्यानंतर सगळ्या खिडक्या वगैरे ज्या आहेत त्या ओपन करून ठेवायच्या. तर आता इथे मग सगळी घरातली क्लिनिंग वगैरे झाली, बेडरूमसुद्धा स्वच्छ वगैरे आवरून घेतले आणि मग घरं वगैरे झाडली. त्याच्यानंतरनं मग भांडी जी आहे तर ती क्लीन करायला घेतली आणि सकाळी उठल्यानंतरनं स्वयंपाक आवरला की पहिलं काम असतं ते म्हणजे घरं वगैरे रोजच्या रोज झाडून वगैरे घेणं. आणि आपण प्रत्येकीनेच रोजच्या रोज डेली बेसिसवरती आपली जी घरं आहेत ना तर ती रोजच्या रोज झाडून वगैरे घ्यावीत, जेणेकरून लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये येते असं म्हणतात. जर आपली घरं झाडलेली वगैरे नसतील तर ना लक्ष्मीसुद्धा घरामध्ये येत नाही असं म्हणतात. त्याच्यामुळे ना आपली घरं जी आहेत ती रोजच्या रोज जी आहेत ना ती झाडून वगैरे घ्यायची. भलेही आपलं घर छोटं असो किंवा मोठं असो, ही जी कामे आहेत ना ती आपण जर रोजच्या रोज केली ना तर आपलं घर जे आहे ते नेहमी स्वच्छ राहतं, सुंदर राहतं आणि घरामध्ये आल्यानंतरनं सुद्धा प्रसन्न वाटतं. तर आता इथे मग आज काय केलं, शेगडी जी आहे तर ती सुद्धा क्लीन करून घेतली आणि सगळं जे काही शेगडीवरचे बर्नर वगैरे होते तर ते सुद्धा क्लीन करून घेतले आणि शेगडीसुद्धा स्वच्छ धुवून वगैरे घेतली. म्हटलं चला की आज टाईम होता म्हणून मग म्हटलं की पूर्ण शेगडी जी आहे ना तर ती मी क्लीन करून घेतली. म्हणजे रोजच्या रोज मी घासून वगैरे स्वच्छ ओटा वगैरे तर माझा क्लीन करणं असतंच, पण आज बर्नर वगैरे सुद्धा क्लीन करून घेतले. आणि सिंकचा जो एरिया असतो तर तो मी रोजच्या रोज क्लीन करते. म्हणजे अगदी 2च मिनटं लागतात सिंकचा एरिया क्लीन करायला किंवा नळ वगैरे क्लीन करायला. पण क्लिनिंग केल्यानंतर सुद्धा ते छान वाटतं. नाहीतर जर आपण भांडी वगैरे घासली आणि सिंकचा जो एरिया असतो, ज्या स्टाईल वगैरे असतात आसपासच्या, त्या जर आपण दररोजच्या दररोज क्लीन नाही केले ना बघा, तर जे साबणाचे वण वगैरे असतात ना किंवा आपण बेसिकमध्ये भांडी वगैरे घासताना तेलकटाचे डाग वगैरे पडतात, जर ते क्लीन नाही केले ना तर मग ते तसेच राहतात आणि मग एकदम क्लीन करायला घेतलं तर ते पटकन निघतसुद्धा नाहीत, कारण की भरपूर दिवस झालेले असतात, त्याच्यामुळे ते पटकन नाही निघत. त्याच्यामुळे रोजच्या रोज होता होईल तेवढं 2-3 मिनटं बघा लागतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही.
आणि पटकन क्लीनसुद्धा होतं. म्हणजे नळ वगैरे तर क्लीन करताना मी पितांबरी घेते आणि पूर्ण नळ जे आहे ते अगदी एका झटक्यात जे आहेत ना ते क्लीन होतात. तर आधीसुद्धा मी हे शेअर केलेलं आहे एका व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे मग मी परत काही दाखवलं नाही. तर आता सिंकचा जो एरिया असतो किंवा ज्या काही स्टाईल वगैरे असतात, बेसिंग असतं, हे सगळं आहेत ना रोजच्या रोज क्लीन केलं पाहिजे. कारण की कसं होतं, आपण स्वयंपाक वगैरे करतो किंवा आपली जेवणातली जी काही भांडी वगैरे असतात ती आपण इथेच घासतो. त्याच्यामुळे ज्याप्रमाणे आपण ओटा वगैरे क्लीन करतो, भांडी वगैरे क्लीन करतो, त्याचप्रमाणे आपण हे सिंक वगैरे जे आहे ना तर ते सुद्धा क्लीन करून ठेवणं गरजेचं असतं. आणि रोजच्या रोज तुम्ही जितकी जास्त क्लिनिंग मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न कराल ना तितकं जे आहे ना या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या अजून छान दिसतात. म्हणजे आपला ओटा म्हणा किंवा घरातले कोणतेही रूम म्हणा किंवा इतरही गोष्टी घरातल्या ज्या असतात ना ते आपण जितकं चांगल्या पद्धतीने ठेवण्याचा प्रयत्न करू ना त्या तितक्या जास्त दिवस टिकतात. म्हणजे अगदीच आपण जर दुर्लक्ष केलं तर गोष्टी पटकन खराब होतात. आता बघा, ज्या काही स्टाईल वगैरे असतात किंवा किचनचा जो ओटा असतो किंवा खिडक्या वगैरे म्हणा, आपण जितक्या जास्त चांगल्या पद्धतीने ते स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करू ना त्या तितक्याच दिवस जास्त जास्त टिकतात. तर मग दुपारी थोडा वेळ आराम केला, कारण की प्रत्येकीनेच बघा रोजच्या रोज आपल्याला ही क्लिनिंग करायची असते, त्याच्यामुळे थोडंसं दमल्यासारखं सुद्धा होतं. त्यामुळे प्रत्येकीने दुपारी जसा वेळ भेटेल तसा थोडासा आरामसुद्धा केला पाहिजे. 24 तास फक्त आपण घरातली कामं किंवा स्वच्छताच करू शकत नाही, तर शरीरालासुद्धा थोडासा आराम देणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे दुपारी थोडासा वेळ भेटला की आराम करायचा. घरातील कामांबरोबर आपल्यालासुद्धा आराम भेटणं खूप गरजेचं असतं. तर आता इथे मग थोडा वेळ आराम केला, त्याच्यानंतरनं फ्रेश झाले आणि मग इथे दुपारच्या वेळेमध्ये चहा ठेवायला घेतला. आणि चहा जर प्यायचं म्हटलं तर आलं जे आहे ना तर ते थोडंसं जास्त टाकलं की चहाची जी चव असते ना तर ती खूप छान लागते. आणि पावसाळ्याचे दिवस म्हटलं की आल्याचा चहा प्यायला कोणाला आवडत नाही असं कोणीच नसतं, प्रत्येकाला असा कडक चहा प्यायला फार आवडतं. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.